नमस्कार मंडळी, अमेरिकेतील भटकंती ह्या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आणि आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत अमेरिका वारीतील अजून एक खास आणि रंगबिरंगी अनुभव. अमेरिका म्हटलं की ते प्रत्येक ऋतूचा एक वेगळा उत्साह असतो, पण फॉल सीझनची तर बातच न्यारी. आणि ह्या सीझनचं खास आकर्षण आहे पंपकिन पॅचला भेट देणं. काय आहे पंपकिन पॅच हे मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे ह्या व्हिडिओमध्ये आणि दाखवणार आहे की काय काय गमती जमती तिकडे होत असतात. आणि इथे तुम्ही बघू शकतात किती वेगवेगळ्या आकाराचे आणि रंगाचे भोपळे आहेत, येलो, व्हाईट, ग्रीन. आणि ह्या सगळ्या भोपळ्यांचा वापर अमेरिकेतील Halloween सणासाठी केला जातो. तर पंपकिन पॅचमध्ये नुसते फोटो काढायचे नसतात, तर खूप मजा मस्ती करायला मिळते. इथे बघा, मुलांसाठी डक रेसिंग आहे, वेगवेगळ्या फार्म राईड्स आहेत. इथे लहान मुलांसाठी पेटिंग झू असतो, जिथे शेतातल्या प्राण्यांना जवळून पाहू शकतात आणि त्यांना खायला देऊ शकतो आपण. आणि अजून हा एक खूप मजेशीर गेम मी इथे बघितला. पंपकिननेच निशाणा लावला जातो आणि हा म्हणजे ह्या ज्या तोफ आहेत त्या तोफमध्ये लहान पंपकिन लोड केले जातात आणि त्यांनी टार्गेटवर शूट केलं जातं, निशाणा लावला जातो. आणि हा गेम लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच फार एन्जॉय करतात. इथे एक कॉर्न पिट देखील आहे जिथे लहान मुलं सुरक्षितपणे खेळू शकतात. बच्चे कंपनी खरंच एन्जॉय करते हे सगळं. त्यानंतर हे जम्पिंग पिलोज आहेत जिथे लहान मुलं उड्या मारण्याचा आनंद घेऊ शकतात. आणि अशा वेगवान स्लाइड्स आहेत ज्यावर लहान आणि मोठे सगळेच फार एन्जॉय करतात. त्यानंतर सुरू होते ट्रॅक्टर राईड, याला हे राईड असंही म्हणतात. सो आपण ट्रॅक्टरमध्ये बसून शेतांमधून राईड घेत असतो आणि हे ट्रॅक्टर शेतांमधून आपल्याला भोपळ्याच्या शेतापर्यंत घेऊन जातो, जिथे आपल्याला हवे असलेले भोपळे आपण निवडू शकतो आणि घरी घेऊन जाऊ शकतो आपल्यासोबत. सो हाच आहे खरा पंपकिन पॅच. आणि इथे सगळे लोक आपल्या आवडीनुसार भोपळे शोधतात, निवडतात आणि हे शेतातून निवडलेले भोपळे घरी जाऊन त्यांना कार्व करतात. सो आम्हीही इथले हे भोपळे घेऊन जात आहोत आणि तुम्ही बघू शकतात आमची वॅगन भोपळ्यांनी भरलेली आहे. वाटेत जाताना मला खूप सुंदर फुलं दिसली आणि ती फुलंही आपण तोडू शकत होतो, त्याच्यामुळे काही सुंदर फुलं आम्ही आमच्यासोबत घेतली आहेत. आणि आता पाहूया या भोपळ्याचा उपयोग कशासाठी होतो. सो अमेरिकेत ऑक्टोबर महिन्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजे 31 ऑक्टोबरला Halloween हा सण साजरा केला जातो. हॅलोविनमध्ये जॅक ओ लॅटर्न बनवण्याची एक खूप जुनी आणि महत्त्वाची परंपरा म्हणजे पद्धत आहे यांची एक. आणि लोक ह्या भोपळ्याला कापून आतून स्वच्छ करतात आणि त्याच्यावर भीतीदायक किंवा मजेशीर चेहरे कोरतात आणि नंतर या कोरलेल्या भोपळ्याच्या आतमध्ये दिवा किंवा मेणबत्ती ठेवली जाते. यालाच जॅक ओ लॅटर्न म्हणतात.
सो ही ट्रिप आम्ही इथे संपवली आणि हे सगळे अनुभव आमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. अमेरिकेची संस्कृती, इथले सण आणि उत्सव जवळून बघायला मिळतात. एका लहानशा ट्रिपमुळे रियांशला शेती, निसर्ग, अमेरिकेचा फॉल सीझन, पंपकिन पॅचची ही परंपरा समजून घेता आली. घरी येऊन आम्हीही कार्विंग केलं. त्याला खूप मजा आली हे सगळं करताना. नवीन देशात राहताना जुन्या आठवणी जपायच्यात, पण सोबतच इथले नवीन अनुभवही आनंदाने स्वीकारायचेत. याच विचाराने आमचा आजचा दिवस खूप अस्मरणीय झाला. लवकरच भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.